तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
आमच्या जिल्ह्याचं पितृतुल्य नेतृत्व आदरणीय विजयसिंहजी मोहिते पाटील साहेब, राज्याचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब, भावी नाही पण विद्यमान खासदार आदरणीय धैर्यशीलजी मोहिते पाटील साहेब, आमचे नेते आदरणीय अभिजित आबा पाटील, ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजीराजांच्या कालखंडामध्ये, मला एक पाच सात मिनिटं द्या, काय आहे, पाठीमागे एकदा पाठीमागच्या पाच वर्षापूर्वी हंटर आणि गोट्याला गाजल्या होत्या इथे, आणि त्यामुळे जर एक पाच सहा मिनिटं जर दिली बरोबर. ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी राजांनी एक नियत होती, एक काम होतं, रयतेस पोटास लावणे आहे, रयतेस पोटास लावणे आहे, त्याच पद्धतीनं या शिवरत्नच्या तीन पिढ्या या सोलापूर जिल्ह्यात या रयतेला पोटास लावण्याचं काम करतायत, याचा अभिमान आम्हाला सोलापूर जिल्ह्यातल्या सर्वांना आहे. मित्रांनो, आम्ही दादांच्या प्रचंड प्रेमात आहे, पक्ष काही असू द्या, मी छत्रपती संभाजीराजांच्या स्वराज्य पक्षाचा जिल्हाध्यक्ष आहे, पण संभाजीराजांचं, विजयदादांचं, कारण आम्हाला हे दैवत असते बघा, प्रत्येकाला एक ग्राम दैवत असतंय, एक कुलदैवत असते आणि एक आराध्य दैवत असते. तसं आमचं ग्रामदैवत आहेत अभिजित आबा, आमचं कुलदैवत आहेत आमचे विजयसिंह मोहिते पाटील दादा, आणि आमचं आराध्य दैवत आहे छत्रपती संभाजीराजे. मित्रांनो, एक खूप मोठा पैलवान असतो, एवढ्या मोठ्या बिळकोंड्या दंडाला वगैरे असतात, पाच पन्नास कुस्त्या त्याने जिंकलेल्या असतात, अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या गदा त्याने घरामध्ये आणून ठेवलेल्या असतात. त्याला वाटतं या महाराष्ट्रातल्या देशातल्या कोणाला पण मी आता पाडू शकतो. दिसला पैलवान की पाड, दिसला पैलवान की पाड. जरी अंग कापड ते कुस्ती खेळायच्या तयारीत जरी नसलं तरी म्हणायचं काढ कापड, मला खेळायचं आहे कुस्ती. आणि मग त्याला खुमखुम आली, ते म्हणलं मला आता माझ्या वस्तादाबरोबर कुस्ती खेळायची आहे. खूप खूप खुमी आली, त्याला म्हणलं आता मला माझ्या वस्तादाबरोबर कुस्ती खेळायची आहे. एकदा वस्तादाकडे गेलो, पाया पिया पडलं नाही, लहान मोठ्यांपासून सर्वांपर्यंत. वस्ताद आपल्या काळजात असतो, जिथं वस्ताद येतो तिथं माणूस नम्र होतो, पायाला हात लावतो, पण वस्तादाबरोबर कधी कुस्ती खेळत नाही. या पैलवानाला खुमखुमी आली, ते म्हणलं मला वस्तादाबरोबरच कुस्ती खेळायची आहे. एकदा निरोप पाठवला, वस्ताद मला तुमच्याबरोबर कुस्ती खेळायची आहे. वस्ताद म्हणला मी आता म्हातारा झालोय, अरे माझा आता वय नाही, मला आता व्यवस्थित कुस्ती करता येणार नाही. तू तू हे दंड ठोकायचं, मांड्या ठोकायचं, दंड ठोकायचं, मांड्या ठोकायचं आणि म्हणायचं नाही मला तुमच्या बरोबरच कुस्ती खेळायची आहे. मग आता वस्ताद वस्ताद असतो, म्हणला बाबा ये उद्या खेळू कुस्ती. मग हे असे सगळी माणसं आता वस्तादांची पैलवानाची कुस्ती, गुरुची शिष्याची कुस्ती म्हणल्यानंतर सगळं अख्खं गाव गोळा झालं. हा दंड ठोकत आला, आता म्हणला वस्ताद तेवढा पाडला की माझं देशात सगळीकडे नाव होत आहे. वस्ताद जाम खमक्या होता. आला आखाड्यात लाल माती अंगाला लावली. पंधराव्या सेकंदाला पैलवान चितपट करून मुंडक्यावरनं खाली टाकला. पैलवान पळून घरात गेला आणि त्यावेळेला तिथल्या सर्वसामान्य लोकांनी सांगितलं की वस्ताद तुमचं वय तर एवढं, ह्यांनी एवढ्या गदा जिंकल्या, महाराष्ट्रातल्या देशातल्या सगळ्या माणसांना पाडलं. म्हणला तुम्ही ह्याला मारला कसा काय? अरे वस्ताद आहे म्हणला, एक डाव राखूनच असतो आणि तो राखून ठेवलेला डाव, तो राखून ठेवलेला डाव म्हणजे या सोलापूर जिल्ह्याची अस्मिता, या सोलापूर जिल्ह्याचा स्वाभिमान म्हणजेच माझा तुमचा सर्वांचा काळीज विजय सिंह मोहिते पाटील साहेब. हा महाराष्ट्र आदरणीय शरद पवार साहेबांनी विजयदादांना दोन राजहंस म्हणायचे. दोन राजहंस जिथं गेले मातीचं सुद्धा सोनं होतंय म्हणायचे. तसे आता सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा दोन राजहंस नव्यानं येत आहेत. त्यातल्या एका राजहंसाचं नाव आहे खासदार धैर्यशील मोहिते पाटील आणि त्यांचा जोडीदार सुद्धा तसाच खमके आहे ज्याचं नाव आहे अभिजित आबा पाटील. दादासाहेब, पाठीमागच्या दोन चार दिवसापूर्वी शीतल वहिनी आमच्या भागामध्ये प्रचार करायला होत्या, आल्या होत्या. खरं तर मला शीतल वहिनींचं इतकं इतकं कौतुक वाटतं मित्रांनो. शहाजीराजांना जशी साथ जिजाऊंनी दिली, जशी छत्रपती शिवाजीराजांना साथ त्यांच्या पत्नीने दिली, सईबाईंनी दिली, जशी राजाराम महाराजांना साथ त्यांच्या तारा राणीने दिली, तशी महाराष्ट्रातलं एकच जोडपं असं आहे मित्रांनो, माझ्या नवऱ्याला साथ कशी द्यायची त्याचं उदाहरण आहे फक्त शीतल देवी मोहिते पाटील. पाठीमागच्या चार दिवसापूर्वी दादासाहेब वहिनीसाहेब तिकडे आल्या होत्या. आम्ही तीन चार ठिकाणी फिरलो. मग वहिनींना म्हणलं, वहिनी साहेब मी एक गाडी नवीन घेतली, चला म्हणले मला तुमच्या गाडीत बसायचं आहे. वहिनी साहेबांना आम्ही गाडीमध्ये बसून आमच्या गावापर्यंत आणत असताना त्यांनी एक किस्सा मला सांगितला की म्हणल्या, दादा ज्या दिवशी हे तिकीट जाहीर झालं ना, भैयांचं नाही, त्या दिवशी मी पुष्करला होते. पुष्कर म्हणजे अजमेरच्या दर्ग्याचं दर्शन घेतलं आणि पुष्कर या ठिकाणी ब्रह्मदेवाचं या भारतातलं एकमेव मंदिर आहे, त्या ठिकाणी आम्ही दोघ जण गेलेलो होतो. ब्रह्मदेवाचं दर्शन घेतलं, कारण एकच मंदिर आहे देशामध्ये. आणि ब्रह्मदेवाचं दर्शन घेऊन परत येत असताना ब्रह्मदेवाचं दर्शन घेऊन परत येत असताना सोलापूर जिल्ह्यातल्या एका कार्यकर्त्याचा मेसेज आला मोबाईलवरती, भैयासाहेब बॅड लक, भैयासाहेब बॅड लक. नेटवर्क येत नव्हता, घाटातून गाडी चालवत होती. ज्यावेळेला नेटवर्क आलं त्यावेळेला भैयासाहेबांनी त्यांना प्रश्नचिन्ह करून पाठवलं, काय भानगड काय, बॅड लक म्हणजे काय, आता तर देवावर नाव लिहून बॅड लक काय भानगड झाली अजून. त्यावेळेला त्यांनी सांगितलं की माढा लोकसभा. पुन्हा सांगितलं मग काय, मग तिथं सांगितलं की Nimbalkar final, Nimbalkar final. भैयासाहेब हसायला लागले. नंतर रेंजमध्ये गाडी आल्यानंतर सगळ्या बातम्या बघायला सुरुवात केल्या. मोहिते पाटलांना डावलून निंबाळकरांना संधी, मोहिते पाटलांना डावलून निंबाळकरांना संधी. भैयासाहेब हसले आणि वहिनीसाहेब म्हणाल्या म्हणा मला म्हणाल्या, मी तर दादा रडायला लागले. आणि भैयासाहेब हसत होते. वहिनीसाहेब खिडकीतून त्या काचेतून गाडीच्या बाहेर डोंगर बघत होते आणि डोंगर बघत असताना वहिनीसाहेबांच्या डोळ्यातलं अश्रू खाली येत होतं, कारण एवढी सेवा आपण समाजाची केली, एवढं लोकांच्या समोर आपण राहिलो, रात्रंदिवस चोवीस चोवीस तास आपण या लोकांची सेवा करतोय, तरी सुद्धा या वरच्या कोटवाल्याला कळना की नेमकं काम कोण करतंय. वहिनी साहेब रडायला लागल्या, डोळ्यातनं धारा येत आहेत. तेवढ्यात एक हॉटेल दिसलं, हॉटेल बरोबर ना वहिनी साहेब? तेवढ्या तेवढ्यात एक हॉटेल दिसलं आणि हॉटेल दिसल्यानंतर भैयासाहेब म्हणतायत, शीतल तुला जेवायचं का, भूक लागली असेल. मला त्यांनी सांगितलेलं वाक्य, माझं नाही बाबा पदरचं, त्यांनी सांगितलं मला, शीतल तुला जेवायचं आहे का? वहिनीने आत काय बघितलंच नाही. वहिनी रडतायत. पुन्हा वळवळून बघितलं तर भैयासाहेब हसतायत, वहिनी रडतायत. रडायला काय झालं म्हणले. बघा ना, आपण एवढं काम करतो, समाजाची सेवा करतो, चोवीस चोवीस तास काम करतो, तरी सुद्धा वरची माणसं दखल घेत नाहीत. त्यावेळेला भैयासाहेबांचं उत्तर तुम्हा सर्वांच्या काळजात कोरणार आहे. अगं आपण ब्रह्मदेवाचं दर्शन घेऊन आलोय, हाच खरा कौल आहे, आताच आपण खासदार होणार आहे. एवढी जिद्द, पाच पाच आमदार त्यांच्या बाजूला, आपल्यातलं पण बीडचं तिकडच होत. तुम्ही नाही बरं का, नाहीतर नाहीतर म्हणणार मग काय तर पंचायत झाली. पुन्हा म्हणणार हे बीडचं मोळ्या बांधायला मी आलो होतो, मुकदम मागणी येतो काय कुणा तसं काय. तर हे तुम्ही नाही, ते होतं ते पण तिकडच होतं. हे पाच पाच सहा सहा आमदार तिकडे असताना सुद्धा जर डावलल्यानंतर माझा नवरा जर म्हणत असेल, शीतल देवी या भारतातल्या सगळ्यात एकमेव देव असलेल्या ब्रह्मदेवाच्या ठिकाणी आपण आहे, आता हा धैर्यशील मोहिते पाटील खासदार झाल्याशिवाय राहणार नाही.
नाद करायचं नाही असली जिगर. अरे ह्या जिगरीचा नाद करायचा नाही. चालू केलं डवचायला. थांबा, एक उदाहरण सांगतो. करू का बस? एक उदाहरण सांगतो, एक उदाहरण फक्त सांगतो मित्रांनो. भैया साहेब, खर तर हे डिमांड डिमांड असलेलं उदाहरण आहे. हे डिमांड असलेलं उदाहरण आहे मित्रांनो. भैया साहेबांच्या सोबत आम्ही आमच्या पंढरपूर तालुक्यातल्या चौदा गावात फिरत होतो, भाळवणी गटात. हे संपलंच, झालं संपलं. भैया साहेबांनी आम्ही फिरत होतो. दादासाहेबांना बहुतेक भैयासाहेबांनी किस्सा सांगितला असेल. अनेक वेगवेगळ्या गावात गेलो, भाळवणीत गेलो, बंडिशे गावामध्ये गेलो, खेड भाळवणीमध्ये गेलो. पण मला जरा सवय आहे, जिथं भैयासाहेब बसले असतील तिथं बसायचं नाही, माणसात शिरायचं. जरा थोडा आवाज एकच मिनिटाचा कमी करा. माणसात शिरायचं आणि माणसात शिरून तिथल्या त्या त्या गावातल्या लोकांना विचारलं, बाबा रे, खेड भाळवणीनं सगळ्यात जास्त लीड पाठीमागच्या वर्षी दिलं होतं मोठ्या दादांचं ऐकून, तुमच्या गावात काय निधी फिधी दिलाय का? ते म्हणली रुपया दिला नाही. ते म्हणलं एक रुपया सुद्धा दिला नाही. कधी तुमच्या गावात हे निंबाळकर साहेब कधी आलते का? ते म्हणले प्रचाराला बी आलं नाही आणि पुन्हा निधी पण द्यायला आलं नाही. पुन्हा बंडिशे गावमध्ये आलो. बंडिशे गावमध्ये आल्यानंतर सुद्धा तिथल्या गावातल्या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांना, सुरवचनला, मानेंना, यजमानांना विचारलं, म्हणलं तुमच्या गावात काय निधी दिलाय का बा दादा? त्यावेळेला ती म्हणली आमच्या गावात एक रुपया दिला नाही. आलत का? आलत म्हणली, एकदा रस्त्यावरनं बाहेरच्या बाहेरच गेलं, निघून रस्त्याच्या खाली आलंच नाही. पुन्हा भाळवणीमध्ये गेलो, भाळवणीतल्या लोकांनी सुद्धा तसंच सांगितलं की आमच्या गावात सुद्धा एक रुपया सुद्धा दिला नाही. ज्या भाळवणी गावामध्ये कोट्यावधी रुपयांचा निधी माझ्या विजयदादांनी दिला होता, तुम्ही एक रुपया सुद्धा दिला नाही. संपलं. एक रुपया सुद्धा तुम्ही दिला नाही. आणि या भाळवणीमध्ये गेल्यानंतर मग माझ्या लक्षात आलं की गडीलय रुबाबदार आहे, जाम आहे. ह्यांच्या पुढं पोलीस गाडी लागत्या, मध्ये मर्सिडीजची गाडी लागत्या मोठी दीड दोन कोटीची, त्याच्या पाठीमागं एस पी ची गाडी लागत्या, त्याच्या मागं दोन गाड्या आणखी वेगवेगळ्या लोकांच्या लागतात महबूबाई. आणि ह्या दोन तीन गाड्या असताना त्यातनं जाम गोरा पान चिकना गडी असा मिशा कोटपीठ घालून खाली उतरतोय. म्हणलं हे गाड्या आहेत, एस पी ओ आहेत, माणसं आहेत, गडीलाही देखना निवडला म्हणलं मोठ्या दादानी पाठीमागच्या वेळेला, पण हे काम काय करत नाही, कधी गावात येत नाही, कधी रुपयाचा निधी देत नाही, कधी मोबाईल कुणाचा उचलत नाही. जयंत पाटील साहेब, आमच्याकडे एक म्हण आहे की मसराच्या घोळक्यात एक रेडा असतो.
मसराच्या घोळक्यात एक रेडा असतो, रेडा लय रुबाबदार असतो, मोठा लाट असतो, नुळनुळीत असतो, मिशा पण त्याला जाम असतात, शिंग चांगली असतात, झूल पण टाकली असती जॅकेट सारखी. पण ते रेडा रुबाबदार, मसराचा पाच पन्नास जणांचा घोळका, पण हा रेडा काही करतच नाही. रेडा जाम पण रेडा काही करत नाही. खेडेगावात म्हण आहे, कदाचित जयंत पाटील साहेबाला म्हटलं असेल काय, मसरातला रेडा ना ना दुसऱ्याला पण. हे अशी अवस्था, अशा माणसाला तुम्ही आम्ही निवडून दिलंय जे आपलं बी काय करत नाही आणि स्वतः पण काय करत नाही. त्यामुळे आता एकच संधी आहे, या सोलापूर जिल्ह्याचा स्वाभिमान आरक्षणासाठी जो झटला, ज्याचा सोलापूर जिल्ह्यावरती वचक आहे. कलेक्टर साहेबांना जर फोन लावला, हॅलो धैर्यशील बोलतोय म्हणलं की ते म्हणतात माणूस पाठवून द्या, काम झालं. रात्रंदिवस झटणारी माणसं आहेत. चोवीस तासातला कधी पण फोन करा, जर का नाही उचलला तर मी नाव सुद्धा बदलून ठेवेन, अशी ही माणसं या ठिकाणी आहेत. मित्रांनो, ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजीराजांची राजधानी रायगड आहे, या रायगडवरती गेलेला माणूस कधीही परत मोकळ्या हाताने येत नाही. तशी पाटील साहेब या सोलापूर जिल्ह्याची राजधानी शिवरत्न आहे, या ठिकाणी आलेला परत माणूस कधीही मोकळ्या हाताने जात नाही. त्यामुळे एकच पक्ष, फक्त आणि फक्त विजयदादा, फक्त आणि फक्त विजयदादा आणि आता पवार साहेबांची तुतारी. धन्यवाद.